आजचा विषय आहे वर्गसमीकरणाची मुळे व सहगुणक यांच्यातील संबंध. आता इकडे बघा, ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य. हे काय आहे आपलं वर्ग समीकरण. वर्ग समीकरणाचं हे सामान्य रूप आहे ज्याच्यामध्ये एक्स चा घातांक दोन आहे आणि या पूर्ण समीकरणामध्ये मोठ्यात मोठा घातांक दोन आहे, म्हणजे हे आपलं वर्ग समीकरण आहे. तर या वर्ग समीकरणाची मुळे जर अल्फा आणि बीटा असतील तर या दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. इकडे पहिली म्हणजे अल्फा बरोबर वजा बी अधिक वर्गमुळामध्ये बी वर्ग वजा चार एसी छेद दोन ए, तसंच पुढे बीटा बरोबर वजा बी वजा वर्गमुळामध्ये बी वर्ग वजा चार एसी छेद दोन ए. आता इकडे बघा, अल्फा आणि बीटा तसं सेमच आहे त्याचं उत्तर, फक्त काय की इकडे अधिक आहे आणि इकडे वजा आहे, बाकीचे जी किंमत आहे ती सेमच आहे. लक्षात ठेवायला सोपं आहे जर तुम्हाला पाठ करायची असेल किंमत तर. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे अल्फा अल्फा अधिक बीटा, म्हणजे आपल्याकडे आता अल्फा आणि बीटाची किंमत आपल्याला माहिती आहे, तर अल्फा अधिक बीटा बरोबर वजा बी छेद ए आणि चार म्हणजे अल्फा गुणिले बीटा बरोबर सी छेद ए. तर या चारही किमती आपल्याला पाठ असल्या पाहिजेत किंवा आपण लक्षात ठेवल्या पाहिजेत. पुढे आता हा जो बी वर्ग, आता ही जी किंमत आपण काढली अल्फा आणि बीटाची, त्याच्यामध्ये जो मेन घटक आहे बी वर्ग वजा चार ए सी, याला म्हणतात विवेचक. आणि हा असा जो त्रिकोण दाखवलाय खाली, या त्रिकोणाने तो दर्शवला जातो. हे ग्रीक अक्षर आहे. तर विवेचकावरच आपण आज उदाहरण पहिली बघणार आहोत. तर पहिली तीन गोष्टी लक्षात ठेवा या, एक दोन तीन. विवेचक विवेचक जर शून्याच्या बरोबर असेल तर वर्ग समीकरणाची दोन्ही मुळे समान वास्तव संख्या असतात. जर विवेचक शून्यापेक्षा मोठा असेल तर वर्ग समीकरणाची मुळे भिन्न वास्तव संख्या असतात. विवेचक जर लहान असेल शून्यापेक्षा तर वर्ग समीकरणाची मुळे वास्तव संख्या नसतात. तर या तीन गोष्टी आपण लक्षात ठेवल्या पाहिजेत. म्हणजे काय काय लक्षात ठेवायचं आपल्याला, अल्फाची किंमत, बीटाची किंमत, अल्फा अधिक बीटाची किंमत आणि अल्फा गुणिले बीटाची किंमत, आणि या तीन गोष्टी याच्यावर सर्व उदाहरणं पुढे आहेत. तर आपण उदाहरण बघूया. उदाहरण, खालील वर्ग समीकरणांसाठी विवेचकाची किंमत काढा. तर सगळ्यात पहिला गणित आहे एक्स वर्ग अधिक सात एक्स वजा एक बरोबर शून्य. आता आपल्याला याच्यात काय काढायचं आहे, विवेचकाची किंमत. आणि विवेचक म्हणजे काय, बी वर्ग वजा चार ए सी, याला आपण विवेचक म्हणतोय. हे आताच बघितलं आपण. म्हणजे त्यामध्ये काय काय आपण आहे त्या बी वर्ग वजा चार ए सी मध्ये बी आहे, ए आहे आणि सी आहे, म्हणून आपण आधी ए बी सी च्या किमती काढून घेणार आहे. मग उकल उकल बरोबर आपण काय लिहिलं, ए बरोबर. आता ए बरोबर म्हणजे आपण इथे बघणार आपल्या उदाहरण दिलेल्या उदाहरणामध्ये ए बरोबर किती आहे, एक आहे. बी बरोबर किती आहे तर सात आहे आणि सी बरोबर वजा एक. आता हे घेऊन आपण विवेचकाची किंमत काढणार. बी वर्ग वजा चार ए सी बरोबर बी चा वर्ग सातचा वर्ग वजा चार गुणिले ए म्हणजे एक गुणिले सी म्हणजे वजा एक, सातचा वर्ग एकोणपन्नास, पुढे चार एकी चार, चार एकी चार आणि इकडे वजा आणि इकडे वजा, वजा वजा काय झालं अधिक झालं गुणाकारामध्ये आणि एकोणपन्नास अधिक चार त्रेपन्न विवेचकाची किंमत आलेली आहे. आपण दुसरं उदाहरण बघूया. दुसरं उदाहरण आहे दोन वाय वर्ग वजा पाच वाय अधिक दहा बरोबर शून्य. आता उकल, एबीसीच्या किमती माहिती पाहिजे विवेचकाची किंमत काढण्यासाठी. ए बरोबर दोन, बी बरोबर वजा पाच आणि सी बरोबर दहा. लिहून घेतल्या. बी वर्ग वजा चार एसी बरोबर किमती घालायच्या. पाचचा वर्ग वजा पाचचा वर्ग, बी वजा पाच आहे, वजा पाचचा वर्ग वजा चार गुणिले ए किती आहे दोन आणि सी किती आहे दहा, पाचचा वर्ग पंचवीस. आता जेव्हा वर्ग करतो तेव्हा अधिक असू दे नाही तर वजा असू दे, म्हणजे धन असू दे संख्या नाही तर ऋण असू दे, धनच येतो वर्ग बरोबर चार दुणे आठ आणि आठ दही ऐंशी आणि हे वजा आहे म्हणून गुणाकार एकच वजा आहे ना चिन्ह, मग वजाच राहणार ते. आता इकडे गुणा वजाबाकी कशी होणार, ऐंशी मधून पंचवीस जाणार, पंचावन्न आले आणि आलेल्या उत्तराला मोठ्या संख्येचे चिन्ह म्हणजे वजा पंचावन्न. विवेचकाची किंमत आलेली आहे. पुढचं उदाहरण बघूया. तिसरं उदाहरण आहे वर्गमुळात दोन एक्स वर्ग अधिक चार एक्स अधिक दोन वर्गमुळात दोन बरोबर शून्य. उकल, एबीसीच्या किमती काढून घ्यायच्यात. ए दिलेल्या उदाहरणामध्ये बघायचं, ए बरोबर वर्गमुळात दोन, बी बरोबर चार आणि सी बरोबर दोन वर्गमुळात दोन. लिहून घेतल्या. बी वर्ग वजा चार एसी किमती घालूया. चारचा वर्ग वजा चार गुणिले ए आहे वर्गमुळात दोन गुणिले आणि सी किती आहे दोन वर्गमुळात दोन, तो पण लिहून घेतला दोन वर्गमुळात दोन. खाली आलो, चारचा वर्ग सोळा वजा, आता इकडे बघा हे चार तसेच लिहून घेतले आणि पुढे हे वर्गमुळात दोन आणि हे वर्गमुळात दोन किती झाले वर्गमुळात चार आणि हे दोन तसेच लिहून घेतले. सोळाचे सोळा वजा चार गुणिले वर्गमुळात चार म्हणजे किती दोन आणि हे दोन तसेच घेतले. आता सोळा वजा इकडे चार दुणे आठ, आठ दुणे सोळा, सोळा वजा सोळा शून्य. ठीक आहे, आता आपण पुढचं उदाहरण बघूया. आता आपलं पुढचं उदाहरण आहे विवेचकाच्या किमतीवरून खालील वर्ग समीकरणाच्या मुळांचे स्वरूप ठरवा. प्रश्न काय आहे, मुळांचे स्वरूप ठरवा. म्हणजे आता मगाशी आपण जे नियम बघितले तीन, त्या नियमांवरच आहे. म्हणजे जर विवेचक मोठा आहे शून्यापेक्षा, विवेचक लहान आहे की विवेचक आणि शून्य हे दोन्ही म्हणजे विवेचक शून्यच आहे, याच्यावरून ही उदाहरणं आहेत. तर पहिलं उदाहरण आपण बघूया, एक्स वर्ग वजा चार एक्स अधिक चार बरोबर शून्य. आता आपण त्याची तुलना करा, आपल्याला पुन्हा याच्यात एबीसीच्या किमती पाहिजेत, म्हणून आपण काय करणार, ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य याच्याबरोबर तुलना करून आपण एबीसीच्या किमती मिळवणार. आता हे प्रत्येक वेळी लिहायला लिहिलं तरी चालेल, नाही लिहिलं तरी चालेल, पण या एबीसीच्या किमती आपण लिहून घेतल्या. ए बरोबर एक, बी बरोबर वजा चार आणि सी बरोबर चार. किमती लिहून घेतल्या. विवेचक विवेचक काढला आपला. विवेचक म्हणजे किती? बी वर्ग वजा चार ए सी. किमती घालायच्या. बी वजा चारचा वर्ग वजा चार गुणिले ए किती आहे? एक, सी आहे चार, चारचा वर्ग सोळा, वजा असला तरी पण वर्ग वर्ग असल्यामुळे धनच येणार सोळा, वजा चार एकी चार, चार चौक सोळा, सोळा वजा सोळा शून्य. तर आता आपण नियम बघितलेले आहेत की विवेचक बरोबर शून्य, तर विवेचक बरोबर शून्य आहे म्हणून दिलेल्या वर्ग समीकरणाची मुळे समान वास्तव संख्या आहेत. आता आपण दुसरं उदाहरण बघूया. तर दुसरं उदाहरण आहे दोन वाय वर्ग वजा सात वाय अधिक दोन बरोबर शून्य. तर उकल एबीसीच्या किमती काढल्या. ए किती आहे? दोन, बी आहे वजा सात आणि सी आहे दोन. लिहून घेतल्या. विवेचक बरोबर बी वर्ग वजा चार ए सी, बी चा वर्ग वजा सातचा वर्ग वजा चार गुणिले ए किती आहे दोन आणि सी किती आहे दोन, वजा सातचा वर्ग एकोणपन्नास वजा चार दुणे आठ, आठ दुणे सोळा, एकोणपन्नास वजा सोळा तेहतीस. विवेचक बरोबर तेहतीस आला, म्हणजे विवेचक काय आहे? शून्यापेक्षा मोठा आहे. तेहतीस मोठी आहे ना शून्यापेक्षा, म्हणून वर्ग समीकरणाची मुळे भिन्न वास्तव संख्या आहेत. आता आपण तिसरं उदाहरण बघूया. तिसरं उदाहरण आहे एम वर्ग अधिक दोन एम अधिक नऊ बरोबर शून्य. उकल एबीसीच्या किमती काढल्या. ए बरोबर एक, बी बरोबर दोन, सी बरोबर नऊ लिहून घेतल्या. विवेचक बरोबर बी वर्ग वजा चार ए सी, दोनचा वर्ग वजा चार गुणिले ए किती आहे एक आणि सी आहे नऊ, दोनचा वर्ग चार वजा इकडे नऊ एके नऊ, नऊ चौक छत्तीस. आता छत्तीस मधून चार घाल गेले किती बत्तीस उरले आणि आलेल्या उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे वजा आलं. छत्तीस मधून चार गेले म्हणून वजा आले. आता वजा बत्तीस आहेत म्हणजे ते शून्यापेक्षा काय आहेत लहान आहेत, ऋण आहेत ना, शून्यापेक्षा लहान आहेत, म्हणून आपण काय लिहिलं विवेचक लहान आहे शून्यापेक्षा, म्हणून दिलेल्या वर्ग समीकरणाची मुळे वास्तव संख्या नाहीत. अशा प्रकारे आपण मुळांचे स्वरूप बघितलं. तीन उदाहरणं बघितली आणि तिन्ही उदाहरणं वेगवेगळी होती, म्हणजे समान वास्तव संख्या असलेलं उदाहरण बघितलं, भिन्न वास्तव संख्या असलेलंही बघितलं आणि जिथे वास्तव संख्याच नाहीत असं उदाहरणही बघितलं आपण. ठीक आहे.